माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो, ओम नमः शिवाय. श्रीकाशीखंड कथासार उत्तरार्ध अभिवाचन करत आहे. अध्याय शहात्तर, मुक्तिमंडप, धूतपापा नदीची कथा. श्री गणेशाय नमः. अगस्तीने कार्तिकेयाला विचारले, कुमारा, काशीतील मुक्तिमंडपाचे महात्म्य काय? कुमार म्हणाला, मुनिवर्य, या संदर्भात भविष्य पुराणात शिवाने दाक्षायणीला जे सांगितले होते तेच मी कथन करतो, ऐका. दक्षिणेत सेतुबंध आहे. तेथील रामेश्वराला गंगाजलाचे स्नान फार प्रिय. जो कोणी काशीतील गंगाजलाने त्या शिवलिंगाला स्नान घालेल त्याला राज्यपद मिळेल असा रामेश्वराने वर दिलेला. सेतुबंधापाशी पुरु नावाचा एक श्रीमंत शूद्र आपल्या परिवारासह राहत असे. तो नीतीने वागणारा निष्ठावंत शिवभक्त. शिवपूजन झाल्याशिवाय अन्न ग्रहण करीत नसे. एके दिवशी तो आपल्या पत्नीला म्हणाला, प्रिय, घराच्या आणि व्यवसायाची सर्व जबाबदारी मुलीवर मुलांवर सोपवून आपण उभयता काशीला जाऊ. पत्नी म्हणाली, नाथ, तुमचा विचार खूप चांगला, पण आपण अंत्यज आहोत. आपल्याला विश्वनाथाचे दर्शन घेता येईल का? तेथील षटकर्मी ब्राह्मण शूद्राकडून दान घेत नाहीत, मग काशी यात्रा करून काय लाभ? पुरु म्हणाला, प्रिय, विश्वनाथाचे दर्शन झाले नाही तर आपण गंगाजलाचे आचमन करू. कोणी दान घेतले नाही तर ते द्रव्य आणि स्वर्ग गंगेत टाकू. काशी डोळ्याने पाहिली तरी मुक्ती मिळते. पुरुने एका बैलावर बरेचसे द्रव्य, दुसऱ्या बैलावर दिव्य वस्त्रे लादली. तो पत्नीसह काशीस गेला. गंगेत स्नान करून त्याने विश्वनाथाचे दर्शन घेतले. मग तो भागीरथीच्या तीरी जाऊन दानधर्म करू लागला. पण कोणाही ब्राह्मणाने त्याच्याकडून दान घेतले नाही. त्यामुळे ती दोघे अगदी निराश झाली. आपली संपत्ती व्यर्थ असे पुरूला म्हटले. त्याने काशीमध्ये तीन महिने निवास केला. एके दिवशी ती उभयता गंगा स्नानास गेली असता एका द्रव्यलोभी सामवेदी ब्राह्मणाने त्यांना गाठले. तो म्हणाला, अंत्यजाकडून दान घेतले तर विप्राचे पतन होते असे शास्त्रात सांगितले. तुम्ही मला कोणाच्याही नकळत पहाटेच्या सुमारास दान द्या. ही गोष्ट अगदी गुप्त ठेवा. ते ऐकून दोघांना आनंद झाला. अन्य दिनी त्या ब्राह्मणाने पूर्वाने त्याच्या पत्नीच्या भारा इतके सुवर्णदान म्हणून स्वीकारले आणि तो गुपचूप घरी गेला. त्याने आपल्या भार्येला सर्व वर्तमान सांगितले. तिला, मुलाला, वसुनेला डागदागिने केले, उत्तम वस्त्रे शिवली. असे पंधरा दिवस गेले. त्याची भरभराट पाहून लोकांना शंका आली. त्यांनी चौकशी केली. ब्राह्मणाने अंत्यजाकडून दान घेतल्याचे कळताच काशीतील ब्रह्मसमाजाने त्या कुटुंबावर बहिष्कार टाकला. त्यांचा छळ मांडला. त्या विप्राला काशीत राहण्याची लाज वाटू लागली. एका रात्री जवळचे शापित धन घेऊन तो ब्राह्मण परिवारासह काशीतून बाहेर पडला. प्रवासात एका अरण्यातून जात असताना चोरांनी त्याला गाठले. त्या चौघांना ठार करून त्याच्याकडे सुवर्णहरण करून घेतले. यमदूतांनी त्या चौघांचे सूक्ष्मदेह यमपुरीतके नेले. चित्रगुप्ताने त्यांच्या कर्माचे विश्लेषण केले. यमधर्माने त्या चौघांना किकट देशातील क्रौंच नगरात कोंबड्यांच्या जन्माला घातले.
काही व्यापाऱ्यांनी त्यांना धरले, त्यांना काशीतील मुक्तिमंडपात सोडले. येथे त्यांना शिवपूजेतील धान्य खावयास मिळू लागले. विश्वनाथाचे सान्निध्य लाभले. शिवदर्शन, शिवशास्त्राचे श्रवण घडले. ते चारी कोंबडे वर्षभर तेथे होते. त्या त्यांच्या पुण्याने शिव प्रसन्न झाला. त्याच्या आज्ञेने शिवगणाने त्या चारही पक्ष्यांना दिव्य विमानातून कैलास लोकी नेले. मुक्तिमंडपात कुक्कुटांना मुक्ती मिळाली म्हणून त्यास कुक्कुट मंडप नाव पडले. अगस्ती म्हणाले, कुमारा, मला कुक्कुट रूपाने तरी काशीत राहायला मिळेल का? कार्तिकेय म्हणाले, हे मुने, त्या कोंबड्यांना पूर्वी काशीवास घडला होता, म्हणून शिवाने त्यांना फार काळ अन्यत्र न ठेवता पुन्हा काशीत नेले. शिवाज्ञेशिवाय कुणालाही तेथे जायला मिळत नाही. तुम्हाला याचा प्रत्यय येईल. अगस्त्यने विचारले, कुमारा, काशीतील उत्तर मानसात गंगा, यमुना, सरस्वती, किरणा, धूतपापा या पंचगंगाचा संगम आहे. धूतपापा हे नाव त्या नदीला कसे प्राप्त झाले? कुमार म्हणाला, मुनिवर्य, भृगुवंशातील सुशील नामक एक महातपस्वी काशीमध्ये राहत होता. एकदा काही अप्सरा विश्वनाथाच्या दर्शनास आल्या. त्यातील उर्वशीला पाहून तो कामप्रेरित झाला. त्याचे वीर्य पतन झाले. वीर्यपतन पावले. तेव्हा तो उर्वशीला म्हणाला, तुझ्या सुंदर लावण्याने माझी तपश्चर्या भ्रष्ट झाली. तुझ्यामुळे स्खलित झालेले या माझ्या वीर्याचा तू अंगीकार कर, अन्यथा तुला दुःख भोगावे लागेल. उर्वशी भयभीत झाली. ऋषीच्या वीर्यापासून गर्भधारण करून ती तेथेच राहिली. तिला एक कन्या झाली. तिला सुशीलच्या स्वाधीन करून ती निघून गेली. ऋषीने त्या कन्येचे धूतपापाचे नाव ठेवले. तिचे सात वर्ष पालन केले. ती उपवर झाली. तेव्हा ऋषींनी तिला विचारले, मुली, मी तुझा विवाह करू इच्छितो, तुझा काय विचार? धूतपापा म्हणाली, तात, ज्याची सर्व प्राण्यांवर सत्ता चालते त्याच्याशी माझा विवाह करावा. सुशील म्हणाली, असा वर माझ्या यमधर्माचा, त्याच्या प्राप्तीसाठी तू शिवाची आराधना कर. त्याप्रमाणे तिने शिवा प्रित्यर्थ शंभर वर्ष तपश्चर्या केली. तेव्हा शिवाज्ञेनुसार ब्रह्मदेवाने तिला इष्टवर प्राप्तीचा वर दिला. नारदांनी यमाची भेट घेऊन त्याला सर्व वर्तमान सांगितले. अतिशय सुंदर सुकुमार असलेली धूतपापा आपल्यासाठी तप करीत आहे ऐकून तो त्वरेने काशीस आला. ऋषिकन्येचे स्वरूप पाहून तो कामातूर झाला. त्याने तिला आपली ओळख सांगून अंगसंगाची इच्छा प्रकट केली. ती म्हणाली, मी तुम्हाला मनाने वरले असले तरी आपला विवाह झालेला नाही. तुम्ही माझ्या पित्याशी बोलून लग्न निश्चित करा. यम म्हणाला, तुझे माझे मनमिलन झाले असता पितृआज्ञेची काय आवश्यकता? चल आपण एकांतात जाऊ. धूतपापा म्हणाले, तुमचे नाव धर्म, मग तुम्ही कामात राहून अधर्मास कसे प्रवृत्त होता? मी तुम्हाला विवाहापूर्वी भोगदान देऊ शकत नाही. तिचा नकार ऐकून यम उद्विग्न झाला. त्याने तिला तू शिळा होशील असा शाप दिला. तेव्हा तिनेही त्याला प्रतिशाप दिला. मी धर्माने वागत असूनही तुम्हाला व्यर्थ शाप दिलास.
या प्रमादाबद्दल काशी येथे तू पूर्ण निंदे होशील. तिचे शापवचन ऐकून यम तावातावाने निघून गेला. अनुष्ठान पूर्ण करून सुशील मुनी आश्रमात परतला. दुग्ध पापा उदास होऊन बसली होती. त्याने विचारले, बाळा तू अशी उद्विग्न का? तिने त्याला यमाच्या दुर्वर्तनाबद्दल सांगितले. तो म्हणाला, मुली, तू यमाशी परस्पर विवाह केला असलास तरी मी काही बोललो नसतो. तू त्याच्याशी विवाह करण्याचे निश्चित केले होतेस, मग मी तुला कसं अडवणार? आता माझाही निरुपाय आहे. सुशील ऋषीने आपले तपश्चर्येचे पुण्य वेचून तिला शिळे ऐवजी सोमकांत प्रस्ताराचे रूप दिले. तिला मंगळागौरीजवळ तिची सखी म्हणून ठेवले. ती चंद्र दर्शनाने जलस्राव करू लागली. जे जल सरितारूपाने प्रवाहित झाले. ती नदी बिंदू माधवाजवळ दूत पापा म्हणजेच पापनाशिनी नदी म्हणून प्रसिद्ध आहे. या ठिकाणी अध्याय संपला. पुढील अध्यायात पुढील कथा बघूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.